नमस्कार, मी Atish Gaikwad, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचत असेल की भारतीय जनता पार्टी आणि शेकाप यांच्या भांडणामध्ये अलिबाग मुरुड मतदारसंघातील जिल्हा परिषदेच्या दहाही दहा जागा शिंदे गट जिंकणार. तर मित्रांनो, सध्या अलिबाग मतदारसंघामध्ये, अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघामध्ये दहा जिल्हा परिषद मतदारसंघ येतात. त्याच्यामध्ये मागच्या ज्या दोन हजार सतराला जिल्हा परिषदेच्या निवडणुका झालेल्या होत्या, त्याच्यामध्ये शहापूरमध्ये भावना पाटील, पंडित पाटील यांच्या पत्नी जिंकल्या होत्या, त्या शेतकरी कामगार पक्षाकडून लढल्या होत्या. कुर्डूसमध्ये चित्रा पाटील जिंकलेल्या होत्या, त्या शेकापच्या उमेदवार होत्या. मानसी दळवी थलमधून जिंकल्या होत्या, त्या शिवसेनेच्या उमेदवार होत्या. मापगावमधून छोटम शेठ जिंकले होते, ते शेकापचे उमेदवार होते. चौलमधून सुरेंद्र म्हात्रे जिंकले होते, ते शिवसेनेचे उमेदवार होते. बेलोसीमधून एक ठाकूर समाजाचे व्यक्ती पाखरे म्हणून जिंकलेले होते. चेंढरेमधून प्रियदर्शिनी पाटील, संजय पाटील यांच्या पत्नी जिंकलेल्या होत्या. उचरोलीमधून प्रशांत मिसाळ जिंकलेले होते. राजपुरीमधून अजित कासार यांच्या पत्नी जिंकलेल्या होत्या आणि खारगावमधून पप्पू शेठ जिंकलेले होते. मित्रांनो, अशा पद्धतीने दहा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तीन जागा ह्या शिवसेनेच्या वाटेला आणि सात जागा ह्या शेकापच्या वाटेला आलेल्या होत्या. परंतु मित्रांनो, दोन हजार एकोणीस नंतर पूर्णपणे चित्र बदललेलं आहे राजकारणाचं अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये. मित्रांनो, जे दोन हजार चौदाला आमदार महेंद्र दळवी शिवसेनेमध्ये असताना आमदार त्यावेळचे शेतकरी कामगार पक्षाचे पंडित पाटील यांच्यासोबत लढत असताना हरले होते, ते दोन हजार एकोणीस मध्ये पंडित पाटील यांना हरवून जिंकले. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, खऱ्या अर्थाने अलिबागच्याच नाही तर राज रायगडच्या राजकारणामध्ये एक वेगळं वळण आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मित्रांनो, हा विषय सोडू सोडून देऊया. खरा जो विषय आहे त्या विषयावर मी बोलतोय, तो या विषयाचं मेन टायटल आहे. मित्रांनो, आताच तुम्ही पाहिलं की दोन हजार चोवीसच्या ज्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चित्रलेखा पाटील या शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार होत्या, त्याच्यानंतर छोटम शेठ अपक्ष होते आणि आमदार महेंद्र दळवी हे शिंदे गटाचे उमेदवार होते. परंतु चित्रलेखा पाटील यांचं काम पंडित शेठ पाटील, पप्पू शेठ पाटील, चित्रा पाटील यांनी केलं नाही असं शेकापचं मत आहे. आणि त्याच्यामुळे चित्रलेखा पाटील यांचा तीस हजार मतांनी आमदार महेंद्र दळवी यांनी पराभव केला असं सगळीकडे बोललं जात होतं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, निवडणुका संपल्या, चित्रलेखा पाटील पराभूत झाल्या आणि पप्पू शेठ हे भाजपमध्ये जातील अशी एकंदरीत सगळीकडे चर्चा व्हायला लागली. त्या बाबतीमध्ये त्यांची मी मुलाखती घेतलेली होती, भरपूर विश्लेषणात्मक व्हिडिओ सुद्धा बनवलेल्या होत्या. परंतु मित्रांनो, त्या गोष्टीला योग आला आणि सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ते भारतीय जनता पार्टीमध्ये पप्पू शेठ, चित्रा पाटील, त्याच्यानंतर सवाई पाटील, त्याच्यानंतर पंडित पाटील, भावना पाटील ह्या सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या एका कुटुंबाने भाजपमध्ये प्रवेश केला आणि मित्रांनो प्रवेश केल्याच्या नंतर आता भारतीय जनता पार्टी अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये वाढेल असं सगळ्यांचं मत आहे. परंतु मित्रांनो जर आपण विचार केला की काही जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत ज्याच्यावर विधानसभेला आणि लोकसभेला शिंदे गटाने आघाडी घेतलेली आहे, तो मतदारसंघ हा शिंदे गट कसा काय सोडणार? त्याच्यामुळं मित्रांनो आपल्या ज्या काही महाराष्ट्र विधानसभेच्या विधान परिषदेच्या ज्या काही उपाध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की नीलमताई गोरे यांनी की मुंबईमध्ये आणि ठाण्यामध्ये युती होऊ शकत नाही, होऊही शकते. मित्रांनो ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत युतीच्या बाबतीत होणार आहेत त्याच्यामुळं जर का वेगवेगळे लढायला लागलं तर मात्र मित्रांनो ह्याच्यामध्ये इथे शिंदे गटाला फायदा होईल. कसा तोही मी सांगतो. मित्रांनो भारतीय जनता पार्टीमध्ये पप्पू शेठचा एक गट गेल्यामुळे, पंडित शेठचा एक गट गेल्यामुळे शेकापची मतं कमी झालेली आहेत. भारतीय जनता पार्टीची मतं ही अजूनपर्यंत पटलावर येत नाही. मागच्या वेळेला अलिबागमध्ये त्यांनी एक सरपंच पदाच्या आणि ग्रामपंचायत निवडणुका स्वबळावर लढलेल्या होता होत्या. एक साधा ग्रामपंचायत सदस्य त्यांना जिंकता आला नाही. त्याच्यामुळं त्यांची मतं किती आहेत हे भारतीय जनता पार्टीला सुद्धा माहिती नाही आहे. आणि मित्रांनो जर आपण विचार केला कोणाचा, शिंदे गटाचा, तर मित्रांनो नाही त्याच्या अगोदर आपण शेकापचा विचार करूया. शेकापचा जर आपण विचार केला तर शेकापची पण अर्धी मतं कमी झालेली आहेत. आणि नंतर मित्रांनो जर आपण विचार केला शिंदे गटाचा तर शिंदे गटाचा मित्रांनो कुठेही मतं डिवायडेड झालेले नाही. शिंदे गटाचा कुठलाही नेता हा दुसऱ्या पक्षामध्ये गेलेला नाही. शिंदे गटानी जोपर्यंत जी ग्रामपंचायतीच्या निवडणुका होत आहे तिथं चांगलंच प्रदर्शन केलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो शिंदे गट जर स्वतंत्र लढायची वेळ आली तर ह्या दहाच्या दहा जागा हा शिंदे गट जिंकणार. ह्याच्यामध्ये माझ्या मनात तरी काही दुमत नाही आहे, कारण की प्रत्येक पक्षाची किती पॉवर आहे हे मला वाटतंय. मी ग्रा गाव पातळीवर फिरत असतो, ग्रामीण स्तरावर बातम्या बोलत असतो, म्हणून हे मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आमदार महेंद्र दळवी यांनी पक्षापेक्षा वैयक्तिक मतं ही जास्त जमवलेली आहेत, त्याच्यामुळे मित्रांनो त्यांचा पराभव होणं कठीण आहे. आज जर आपण पाहिलं तर कुठल्याही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कुठल्याही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ते मायनस नाही आहेत. जर आपण विचार केला तर प्रशांत नाईक यांनी एवढे आटोकाट प्रयत्न केलेले होते अलिबागच्या नगर परिषदेमध्ये लीड मिळवून देण्यासाठी, परंतु मित्रांनो तिथेही सव्वा दीडशेच्या दीडशे दोनशेच्या आसपासच लीड हा प्र प्रशांत नाईक यांना चित्रलेखा पाटील यांना देता आला. त्याच्यामुळे तिथे किती प्रमाणामध्ये आमदार महेंद्र दळवी यांनी मुसंडी मारलेली आहे हे तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे मित्रांनो येणाऱ्या कार्यकालामध्ये युत्या आघाड्या होतील असं मला तरी या <clears throat> काही अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघामध्ये दिसत नाहीये, कारण की या युत्या आघाड्या झाल्याही असत्या, परंतु याच्यामध्ये कित्येक असे मतदारसंघ आहेत जिथे भाजप सांगेल की आम्हाला आम्हाला ही जागा लढवायची आहे आणि ते अशक्यप्राय गोष्ट आहे, कारण की कोरडू जिल्हा परिषद मतदार मतदार मतदारसंघामध्ये राजा केणी तर हटूच शकत नाही. शिवसेने शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी तर त्यांची जागाही घोषित केलेली आहे, ते राजा केणीच इथं कोरडू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये लढणार. त्याच्यामुळे मित्रांनो आता शेतकरी कामगार पक्षामधून भारतीय जनता पार्टीमध्ये जे नवीन पाहुणे आलेले आहेत त्या पाहुण्यांना जर का आपलं अस्तित्व जर दाखवायचं असेल तर मित्रांनो तिथे तुम्हाला जिंकून यावं लागेल. शेतकरी कामगार पक्षा चे नेते जयंत पाटील यांनी सुद्धा पप्पू शेठ ज्या वेळेला पंडित पाटील ज्या वेळेला गेले भाजपमध्ये त्यावेळी एक मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये कार्यकर्त्यांना आवाहन केलं आपल्याला जिंकायचं आहे, परंतु जिंकणार कसं हा एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे मित्रांनो सत्तेतील आमदार महेंद्र दळवी दळवी हाच मला वाटते जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा सरस असेल. तिथे मला वाटत नाही कुठलाही खुल्ले बल्ले नेता सध्या जिंकू शकतो. एकही असा विरोधक नेता नाही आहे की जो जिल्हा परिषदेमध्ये येणाऱ्या कार्यकालाच्या जेव्हा जिल्हा परिषद निवडणूक आहेत आमदार महेंद्र दळवींसोबत जिंकू शकतो. मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो. एक छोटीशी व्हिडिओ बनवली कारण की बरेच दिवस मी व्हिडिओ बनवत नाही, कारण की बातम्याच अशा नाही आहेत. आज पप्पू शेठ आणि पंडित पाटील यांनी प्रवेश केल्यानंतर एक अशी काय आता होऊ शकतं याबद्दल थोडंसं मी जरासं विश्लेषण केलं माझ्या मनामध्ये. त्याच्यानंतर मला जाणवलं की अशा पद्धतीने हे जिल्हा परिषदेमध्ये होऊ शकतं. असो मित्रांनो, जे काही जिल्हा परिषद सदस्य बनण्याचे त्याच्यामुळे स्वप्न बघत आहेत त्यांच्या बिचाऱ्यांच्या स्वप्नावर पुन्हा एकदा पाणी फिरेल असं मला वाटतंय. आमदार महेंद्र दळवी हे आमदार होतील, हे जवळजवळ आमदार होण्याच्या अगोदरच आपण व्हिडिओ म्हणून कॉन्फिडंटरित्या सांगितलेलं होतं, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाही असेल. तसेच मित्रांनो परिस्थिती आता या अशा परिस्थितीमध्ये इथं जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा होईल, कारण की राजकारणामध्ये अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र दळवीच्या व्यतिरिक्त कुठलाही हुशार आणि जनतेला जवळ करणारा नेता राहिलेला नाही असं माझं एकंदरीत मत आहे. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.